विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त कोटी कोटी प्रणाम. नाशिककरांना भीम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समीर शेख. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त कोटी कोटी प्रणाम. नाशिककरांना भीम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारत निकम. मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची. तुम्ही देवही नव्हता, तुम्ही देवदूतही नव्हता, तुम्ही माणसातल्या माणुसकीची पूजा करणारे खरे महामानव होता. नाशिक रोड ऐतिहासिक भीम जयंती रविवारी मोठ्या उत्साहात पार पडली. आंबेडकर यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला शनिवारी रात्री 12 वाजेला नाशिक रोड येथील पूर्णाकृती पुतळ्यास जयंतीनिमित्त बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आले. वेगवेगळ्या भागातून भीमसैनिक रथातून मोठमोठे हार घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याकडे रात्री उशिरापर्यंत बाबासाहेबांना वंदन करण्यासाठी येत होते. भारतीय बुद्ध महासंघाचे अध्यक्ष प्रवीण बागुल आणि सहकारी बौद्धाचार्य यांनी सामुदायिक वंदना, बौद्ध वंदना, भीमस्तुती घेतली. यावेळी भीमसैनिकांनी डीजेच्या तालावर निळे झेंडे फडकवून भीम जयंती साजरी केली. रविवारी सकाळपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी नागरिक गर्दी करत होते. नाशिक रोडमध्ये विविध ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. सर्व राजकीय पक्षांनी स्टेज उभारून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. अनेक ठिकाणी भीमसैनिकांसाठी सामाजिक संघटनांकडून अन्नदान आणि पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय जयकार करत नाशिक रोडला आंबेडकर जयंतीची मिरवणूक रविवारी मोठ्या जल्लोषात पार पडली. मुख्य मिरवणुकीमध्ये 22 चित्ररथांनी सहभाग नोंदविला. रविवारी सायंकाळपासून नाशिक रोडचे मुख्य रस्ते आणि मिरवणूक मार्ग आंबेडकर प्रेमींनी फुलून गेले होते. रविवारी सायंकाळी नाशिक रोडच्या विविध भागातून ढोल ताशांच्या गजरात मिरवणुकीला प्रारंभ झाला. नाशिक रोड आंबेडकर पुतळा येथे उत्सव समितीच्या वतीनं रात्री फटाक्यांची नेत्रदीपक आतिषबाजी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे योग्य नियोजन आणि पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, उपनगरचे जितेंद्र सपकाळे, वाहतूक पोलीस निरीक्षक मनोहर कदम आणि पोलीस अधिकारी पोलिसांनी ठेवलेल्या चोख बंदोबस्तामुळे जयंती उत्सव शांततेत पार पडला. यावेळी उत्सव समितीचे अध्यक्ष रोहित निर्भवणे आदींनी अभिवादन केले. जयंती अध्यक्ष रोहित निर्भवणे, कार्याध्यक्ष मनोहर जाधव, उपाध्यक्षा सुचित्रा गांगुर्डे, राज्याचे मंत्री छगनराव भुजबळ, शिवसेनेचे उमेदवार राजाभाऊ वाजे, दत्ता गायकवाड, सुधाकर बडगुजर, आनंद सोनवणे, संयोजक माजी नगरसेवक संजय भालेराव, प्रशांत दिवे, पवन पगार, सनी वाघ, हरीश भडांगे, शरद मोरे, जगदीश पवार, भारत निकम, समीर शेख, दिनेश दासवाणी, रामबाबा पठारे, अमोल निकम, कामगार नेते जगदीश गोडसे, भाजपा मंडल अध्यक्ष शांताराम घंटे, कामगार नेते सतीश निकम, बापू सातपुते, किरण मैड, विशाल घेगडमल, रोहन काकडे आदींसह भीम सैनिकांनी बाबासाहेबांना जयंतीनिमित्त अभिवादन केले.